मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे कार्वे मैदानात. कार्वे मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, संभाबा काले यांचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरला. आज याच्यासोबत पाहिला ना, काय नाव आहे याचं?
सुंदर.
सुंदर. हा कोणत्या गावचा? ओंडचा. आज कोण नियोजन केलेलं मग?
नियोजन आमचा अमर ड्रायव्हर, वायदंडी सर, परत अक्षय थोरात.
हा. हा. अक्षय थोरात. चांगली गाडी पळाली आज, सेमीसाठी पात्र ठरली. तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी. मित्रांनो, उत्तम भाऊ वाटेगावकरांचा लक्ष आणि हा चिक्या दोन्ही पण सेमीसाठी पात्र ठरले. आज भैया कुणासोबत पळाला?
लक्ष आणि ती विरकरवाडीतलं वासरू पळालं आणि चिक्क्या आणि ते येरवाळ्याचा हरण्या पळाला.
हा. चिक्या आणि येराळ्याचा हरण्या. आज चांगली गाडी पळायची. छोट्या, बघितलीस का गाडी पळताना?
होय.
कशी गाडी आज पळाली?
लय भारी पण.
लय भारी पळाली ना. शुभेच्छा सेमीसाठी तुला. दादा, काय हो बैलाच नाव आपल्या?
राजा.
राजा.
जुळेवाडीकरांचा राजा.
जुळेवाडीकरांचा राजा. आज कोणासोबत पळाला तो?
पुण्यामध्ये होतं.
होय. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, पृथ्वीदादा खुटवड यांचा लक्ष्मणराव पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत नियोजन केलेलं त्याचं?
राजा. राजा.
राजा कोणता हो? जुळेवाडीचा राजा. आज चांगली गाडी पाहिली असं.
चांगली पळाली.
शुभेच्छा सेमीसाठी. मित्रांनो, काशीगाव 1 BHK मैदानाचा 2 नंबरचा मानकरी हरण्या पण सेमीसाठी पात्र ठरला. आज दादा कोणासोबत हरण्या पळाला हो?
वाटेगावकरांच्या चिक्यावर.
चिक्क्यासोबत. आज चांगली गाडी पळाली ना?
हो, चांगली पळाली.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
महाकाल आज सेमीसाठी पात्र ठरलाय हा?
हो, बरोबर आहे.
आज नियोजन कोणासोबत केलेलं मग?
आज कोळ्यांचे ते डॉक्टर आहेत, त्यांचा गुरु आहे, त्यांच्याबरोबर केले नियोजन.
आज गाडी बघितली का पळताना तुम्ही पुढं?
नाही, पुढं नाही, मग आम्ही माग खाली सोडायला सुट्टीलाच होतो खाली.
सुट्टीला. तुम्ही लाईव्हलाच बघितलं असेल.
हो, लाईव्हलाच बघितलं, असं समक्ष नाही बघता आला.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
नमस्कार.
दादा, कुठल्या गावाहून आलाय?
सासुर्वे.
सासुर्वे. काय आज वासराचं नाव काय आपल्या?
सुंदर.
सुंदर. आज कोणासोबत पळाला सुंदर?
आज सच्च्या छोट्या राजासोबत.
होय. आज सेमीसाठी पात्र ठरली गाडी हा?
हो.
आज चांगली गाडी पळाली मग.
चांगली पळाली गाडी.
आतापर्यंत किती वासराची मैदान झाली हो?
मैदान पाचच झाली ती, त्यात दोन वेळा फायनल राहिला.
हा. कुठल्या कुठल्या?
कोरेगावला दोन वेळाला कोरेगावलाच राहिला.
होय. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
Thank you.
दादा, काय हो बैलाचं नाव आपल्या?
Shankar.
Shankar. कुठल्या गावचा?
Kiwale.
Kiwale. Shankar आज सेमीसाठी पात्र ठरलाय. कोणासोबत पाहिला तो आज?
उदयदादांच्या वासरा.
उदयदादांच्या वासरासोबत. चांगला पायरा केलेला मग आज सेमीसाठी पात्र ठरला. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. डॉक्टर आज आलाय मैदानावर. काय वासराचं नाव काय आपल्या?
गुरु गुरु
गुरु. गुरु आज सेमीसाठी पात्र ठरलाय. चांगला पळाला असेल आज.
हो, चांगलाच पळाला.
हा, कुणासोबत नियोजन केलेलं आज?
हे आमचे पाहुणेच आहेत कोर्टीचे, महाकाल त्यांचा बैल आहे.
हा, कोर्टीच्या महाकाल सोबत. चांगला पळतोय तो बैल.
चांगला पळाला.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद.
कुठलं गाव?
एडे मच्छिंद्र असेल.
होय. काय बैलाच नाव काय?
राजा.
राजा. राजा आज कोणासोबत पळाला?
सुंदर.
सुंदर. कुठल्या गावचा?
सुंदर गाव माहित नाही.
गाव माहित नाही का? चालतंय, आज सेमीसाठी पात्र ठरलाय. शुभेच्छा तुला.
हा.
दादा, काय हो बैलाच नाव?
मला नाव बाजा.
बाजा. कुठल्या गावचा बाजा?
कुंदी, संभाजी पहलवान कुंदी.
संभाजी पहलवान पुंदे यांचा बाजा. आणि ह्याचं काय नाव? तुफान. आज घरचाच साज आहे. आज घरचा साज सेमीसाठी राहिला. चांगलं नियोजन केलेलं आज. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, राजू शेठ जुगदर कलेढोण यांचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज भैया कुणासोबत नियोजन केलेलं?
कलेढोणचाच अजय शेठचा चेतक.
होय. आज गाडी चांगली पळाली ना? सेमीसाठी पात्र ठरली. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, कलेढोणकरांचा चेतक पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज दादा कुणासोबत पळाला होता?
सुंदर संघ.
हा,
राजू सुंदर.
राजू शेठ यांच्या सुंदर सोबत. आज कसं नियोजन केलेलं आहे? चांगलं नियोजन केलेलं आहे. है का ना? दोन्ही चांगली केलेली आहे. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. काय वासराचं नाव? बाहुले. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. बैल घेऊन आला आज?
आणलाय बाळासाहेब सिंगण कराड यांचा.
आज आज
तो आमदार आहे बा कडेपूरचा, 72 72.
होय, आज सेमीसाठी गाडी पात्र ठरली हा?
हो.
गाडी आज कशी पाहिली, बघितली का?
चांगली पाहिली गाडी आज.
हा, किती झाले त्याचं गुलाल?
हो.
किती झालं आतापर्यंत?
आत्ता झालेत की 30 एक झालेत की.
30 झालं ना? आज कोणी नियोजन केलेलं आहे पायऱ्याचं?
दादा बसले.
होय, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, विठ्ठल नाना आणि निंबाळकर सरांचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर गाडी पाहिली त्याची, डॉर्ली करल्यान हरण्या सोबत सेमीसाठी पात्र. नाना, आज काय सांगचाल, गाडी कशी पाहिली?
चांगली गाडी पळाली.
चांगली पाहिली ना?
हो.
सेमीसाठी पात्र ठरली.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावाून आलाय? पहिल्याचं नाव काय हो?
आपल्या बैलाचं नाव भारत.
भारत.
हा, भारत.
भारत आज कोणासोबत पळाला?
चरेगावकरांचा छोटा स्वामी सोबत पळाला.
आज गाडी गटात बसली आहे.
हा, 17 नंबर गटमध्ये पळाली. चांगली गाडी पळाली.
आज कसं नियोजन हे केलेलं हो तुम्ही?
नियोजन आपल्या भावानंच केलं होतं.
हा,
गाडी नियोजन चांगलं झालं, गाडी चांगली पळाली.
आज आपल्या बैलाची तरी किती मैदान आतापर्यंत झाले?
मैदान बरीच झाली, ते बऱ्याच मैदानात राहिलाय.
हा,
चांगलं नाव केलं बैलांना आपलं.
शुभेच्छा तुम्हाला सगळ्याच ना.
आभार आहे, आभार.
बाया कुठलं गाव? शिरंब. काय आपल्या वासराचं नाव काय हो? चंदर. चंदर आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणाच्या बैलासोबत पळाला?
जेवण ड्रायव्हर.
जेवण ड्रायव्हरांचा. कोणता हो? बादल सोबत. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. जेवण ड्रायव्हरांचा बादल आज कोणासोबत नियोजन केलेलं त्याचं?
ती शिरंब्याचं वासरू होतं.
हा,
त्याच्यावर वासरू पाहुण्याचं वासरू आहे.
पाहुण्यांचा आहे का?
हो.
आज लय दिवसात ना त्याला बाहेर काढला हो.
आता लय बैल आहे ते, आता सगळी पळवायला लागते ती वारी वारीने.
हा, नियोजन होईना झालंय का हो जीवन ड्रायव्हर?
आज नियोजन केलं. लय बैल आहे ते आता.
बैल लय धावणीला असल्यामुळं. शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद.
चरेगावकरांचा उगवता तारा छोटा स्वामी साठी पात्र ठरलेला आहे. आज भैया कोणासोबत पळाला होतो?
देवराष्ट्राचा भारत.
हा, आज गाडी
मस्त गाडी पळाली.
हा,
दोन्ही पण बैल चांगली पळाली.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
तुळशी दाबा यांचा पिस्तूल पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज बाबा सोबत पळाला तो.
विंगचा विंग विंग.
कोणता? विंगकरांचा का? आज कसं नियोजन केलेलं आहे?
ती गाडी आमची दोन मैदान पाहिलेली.
हा,
गाडी चांगली पळते. गाडी डबल.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, कैलास वाईन शॉप उंब्रज यांचा बिरा पण पात्र ठरलाय. आज भैया कुणासोबत नियोजन केलेलं? चांगलं नियोजन आज झालेलं मग. हा,
खास
खास मुंबईवरनं. मग तुमचं प्रेम आहे लय, हा? तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी सगळ्यांना. मित्रांनो, वाघरीकरांचा बादल पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर अशी गाडी पाहिली त्याची. कैलास वाईन शॉप उंब्रज यांच्या वीरासोबत सेमीसाठी पात्र. मित्रांनो, महान भारत केसरीचा मानकरी डॉर्ले कल्याण हारण्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. शेट, आज नियोजन केलं, गाडी चांगली पाहिली आज हा?
नियोजन आज सरांचा होता.
हा.
पण सरांचा नियोजन असा की मुंबईला गाडी पलवण्याचं नियोजन होता.
हम्म.
तर सरांना बोललो की कुठेतरी एखाद्या आदत मैदानाला आपण गाडी पळवू.
हम्म.
तीन फेरं पळाल्याच्या नंतर काय गती, काय गाडीला स्पीड लागतो, तो स्पीड घेऊन मग आपण मुंबईला एक फेऱ्यासाठी जाऊ.
हा. हा.
कारण मुंबई कसा आमचा एकाच फेऱ्याचा, पण कडक.
हा. हम्म.
त्याच्यामुळे डायरेक्ट आदात वासरू घेऊन आपण हरण्याच्या जोडीला टाकणं कुठेतरी चुकीचं व्हायला नको.
हा.
अशी थोडीशी कल्पना सरांना दिली आणि सर पण 100% त्यांनी ॲग्री केला.
हा.
आणि त्या पद्धतीत हे नियोजन सरांनी लावून घेतलं.
आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आता.
हो, सेमीसाठी पात्र झाले. विठ्ठल नाना ड्रायव्हर होते, चांगल्यापैकी गाडी आणली.
हा.
नानाचा अनुभव काही वेगळाच अनुभव जगापासून, त्याच्यामुळे गाडी त्यांनी चांगली पळवली.
तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद.